नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या Divine Trails मराठी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणणार आहोत प्रत्यक्ष शिवावतार सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या दिव्य प्रकट दिनाविषयी. श्री शंकर महाराज म्हणजे अगदी अलीकडचे साधू. नदीचं मूळ आणि ऋषीचं कुळ शोधू नये असं म्हणतात. शंकर महाराजांसाठी हे अगदी सार्थ आहे. त्यांच्या जन्माचा आणि पुढच्या आयुष्याचाही थांग लागत नाही. आज त्यांचा प्रकट दिन, तेव्हा त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. इसवी सन सतराशे पंच्याऐंशीच्या कार्तिक शुद्ध अष्टमीच्या पहाटे सटाणा तालुक्यातील अंतापूर येथे श्री नारायण अंतापूरकर पती पत्नीस बालक सापडले. श्री व सौ नारायण अंतापूरकर यांना संतती नव्हती व ते शिवभक्त असल्याने त्यांनी या बालकाचे नाव शंकर ठेवले. पुढे हेच बालक शंकर हिमालयाकडे निघून गेले. भारत भ्रमणात त्यांनी आपल्या भक्तांसाठी अवतार कार्याचे स्वरूप दर्शवून दिले. सातपुड्याच्या परिसरातील दरोडेखोरांचे जीवन बदलल्यामुळे त्यांना तिथे सुपड्या बाबा म्हणून मानू लागले. तर खानदेशात कुंवर स्वामी, गौरीशंकर, गुजरातमध्ये देविया बाबा, इस्लाममध्ये रहीम बाबा, आफ्रिकेत टोबो, तर अरबस्थानात नूर मोहम्मद खान, मध्य भारतात लहरी बाबा, दक्षिणेत गुरुदेव अशा अनेक नावांनी भक्त त्यांना मानित. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ यांना शंकर महाराज गुरु मानत. ते भक्तांना स्वामी सेवा जप करावयास लावत. सोलापूर येथील शुभराय मठ, त्र्यंबकेश्वर येथील रामभाऊ उर्फ रामचंद्र अकोलकर यांचे घर, अहमदनगर येथील डॉक्टर धनेश्वर नारायणराव राजहंस उर्फ बालगंधर्व, प्रल्हाद केशव अत्रे अशा अनेक प्रसिद्ध व्यक्ती महाराजांचे भक्त होऊन गेले. त्या भक्त परिवारातील अनेकांनी सद्गुरू शंकर महाराज यांच्याबद्दल आपल्या आठवणी लिहून ठेवल्या आहेत. महाराजांच्या शब्दात, माझी जात धर्म पंथ कोणता हे शोधू नका, माझ्या बाह्य रूपाला पाहून तर्क वितर्क करू नका, सर्वांशी प्रेमाने वागा. सिद्धींचे चमत्कार करणारे आपले कर्म बदलणारे नसतात, अशी शिकवण त्यांच्या भक्तांसाठी असे.
महाराजांनी भक्तांचे गर्वहन करण्यासाठी किंवा परीक्षा बघण्यासाठी चमत्कार केले, परंतु सगळ्यांनी त्यांच्या नादी लागू नये असेही स्पष्ट केले. Shankar Maharaj जेव्हा अक्कलकोटला येत तेव्हा आपल्या आईला मुलाने भेटावे अशा प्रेमाने श्री स्वामींच्या समाधीचे दर्शन घेत, तासन तास वटवृक्षाच्या छायेत राहत, संपूर्ण रात्रभर जागरण करीत व रात्री गुरु शिष्यांच्या भेटी होत. श्री स्वामी समर्थ महाराज हे आमचे एकमेव गुरु आहेत, त्यांच्या स्थानावर आम्ही येऊन सुखावतो. योगीराज श्री Shankar Maharaj नेहमी भक्तांना समोर बसून सद्गुरूचा महिमा सांगत असत. अक्कलकोटला जमलेल्या आपल्या भक्तांना Shankar Maharaj सांगत, माझे गुरु श्री स्वामी समर्थ यांना नित्य स्मरा, ही माझी आज्ञा आहे. सद्गुरू शंकर महाराजांच्या असंख्य लीला प्रचलित आहेत. नगरला सरदार मिरकरी यांच्याकडे प्रवचन सुरू असताना श्री शंकर महाराजांनी श्री माऊलींच्या एकाच ओवीचे पन्नास वेगवेगळे अर्थ सांगून उपस्थितांना आश्चर्यचकित केले होते. वरकरणी पाहता महाराजांचे वागणे बोलणे विचित्र वाटत असे, मात्र तो लोकांना टाळता यावा म्हणून दिखावा होता. मद्यपान करणे, धूम्रपान करणे हे सर्व काही फक्त नाटक होते. आतून ते सदैव आत्मरंगी रंगलेले आणि परमज्ञानी असल्याचे सांगितले जात. मला काही एक कमी नाही, याचे कारण म्हणजे मला कमवण्यासारखे काही नाही आणि माझ्याजवळ काही नाही म्हणून मला गमावण्यासारखेही काही नाही, असे सद्गुरू श्री Shankar Maharaj म्हणत असत. त्यांनी आपल्या भक्तांना आणि समाजाला दिशा देण्यासाठी व्यक्त केलेले विचार आजही भक्तांच्या मनात आहेत. श्री सद्गुरू शंकर महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. जय शंकर.